अभंगाचा भावार्थ आणि नामस्मरण अर्थ जर बघितला तर फार सोपा आहे. श्री तुकोबाराय म्हणता आता आमच्या जीवनामध्ये आतापर्यंत जे काही दुःख होतं ते आमच्या जीवनातलं निघून गेलं. याचं कारण आहे आमच्या जीवनात दुःख होतं, नुसतं दुःख नव्हतं, चिंता होती. आमच्या जीवनात त्या ठिकाणी अपेक्षा होती, ती अपेक्षा पूर्ण झाल्याच्या नंतर आमची चिंता संपली, आमचं दुःख संपलं. साधकांनी विचारलं, श्री तुकोबाराय तुमच्या जीवनामध्ये आता दुःख जाण्याला कारण काय, तुमच्या जीवनामध्ये आनंद होण्याला कारण काय? तर श्री तुकोबाराय म्हणता आता राम राज्य झालं, ते राम राज्य आमचं राज्य झाल्यामुळं आता त्या ठिकाणी इतका आनंद झालाय, आमच्या जीवनामध्ये दुःख शोधून सुद्धा सापडणार नाही. मग आम्हाला आनंद झाला. तुकोबाराय म्हणता यात विशेष नाही, धरणी मातेला आनंद आहे, गाईला आनंद आहे, म्हैसीला, म्हणजे सगळ्यांनाच त्या ठिकाणी आनंद आहे. इतका आनंद आहे, त्या आनंदाच्या भरामध्ये आम्ही कायमस्वरूपी वेळोवेळी राम राम त्या ठिकाणी गाणारे नव्हे, वेळोवेळी आम्ही राम राम गायल्यामुळे आमच्या जीवनामध्ये तो आनंद प्राप्त झाला. आम्ही कधी कधी त्या ठिकाणी राम राम म्हणणारे म्हणले दळताना, काढताना, जेवताना, उठताना, बसताना, झोपताना, सगळ्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आम्ही राम राम गाणार आहे. ते राम राम म्हणण्याचा फायदा काय? तर श्री तुकोबाराय म्हणतात राम म्हणण्याचा फायदा असा आहे, आपल्याला प्रत्येकाला अपेक्षा सुखाची, कुणालाच वाटत नाही माझ्या जीवनामध्ये दुःख यावं, पण ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये. पण श्री तुकोबाराय म्हणतात जो त्या राम प्रभूचं चिंतन करतो त्याच्या जीवनामध्ये स्वप्नात सुद्धा दुःख येत नाही. आणि त्या नामाच्या गजरानं कळी काळाला सुद्धा धाक फोडण्याची ताकद त्या नामाच्या गजरामध्ये. म्हणून आम्ही कायमस्वरूपी राम राम असं त्या रामप्रभूचं चिंतन करणार आहे. अजून काय ताकद आहे त्या रामप्रभूच्या नावाची? श्री तुकोबाराय म्हणता ज्या राम प्रभून ज्याला आपलं सुख दिलं, राम प्रभून ज्याला आपलंस केलं ना, त्याच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठं तुमच्या माझ्या जीवनामध्ये दुःख आहे जन्म मरणाचं, गर्भवासाचं. त्या गर्भवासाच्या दुःखामधून सोडण्याची ताकद सुद्धा राम प्रभूच्या चिंतनामध्ये. त्यामुळं आम्ही अखंड राम राम वेळोवेळा अखंड त्या ठिकाणी गाणार आहे, केव्हा केव्हा दळताना, काढताना, झोपताना, उठताना, बसताना. कारण आता आमच्या जीवनामध्ये आनंदच येत काय, जिकडं तिकडं राम राज्य झालंय. विठ्ठल विठ्ठल. हा झाला अभंगाचा भावार्थ नामस्मरण अर्थ. कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पासा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, आज किम निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमला, सर्वांना ज्ञातच आहे. आज आपल्या जीवनामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये, आपल्या इतिहासामध्ये नाही हृदयामध्ये लिहावा असा क्षण आपण सगळेजण उपभोगतोय. पाचशे वर्षापासून ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो, तुम्ही आपण सगळे भाग्यवान आहे का? पाचशे वर्षापासून वाट बघणाऱ्यापैकी आपली पिढी भाग्यवान आहे का? आपण राम मंदिराच्या प्रारंभाला सुद्धा होतो आणि राम मंदिराच्या कळसाच्या सुद्धा कार्यक्रमाला हे आपलं सगळ्यात मोठं भाग्य आहे. आणि तो ऐतिहासिक क्षण आपल्या जीवनामध्ये आपण उपभोगतोय. गावोगावी, खऱ्या अर्थानं खेडोपाड्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी सगळीकडं त्या ठिकाणी आज राममय वातावरण झालेलं आहे. कारण माझे रामलल्ला त्यांची प्राण प्रतिष्ठा झाली, अयोध्येमध्ये ते विराजमान झालेले. आपला हा वेळ सहा ते आठचा वेळ आहे, फ्रेश वेळ आहे असं बसा, नाही तर काही काही ना आल्या दिले होते चांबळ्यावरून सुरू करू नाही का? मग त्या सांभाळायचं वाईट काही वाटत नाही महाराज. पण काय गंमत आहे माहितीये का, हे तोंड वाटल्याच्या नंतर या माता माऊलीचे काय काय इतके तोंड वाचत, मी पडलो एवढा एवढा, तुम्ही हा करायचं, मी मध्ये सगळं, मग काय करायचं, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं कोणाच्या कानात काय कुचकुच करू नका. सगळीच काय चाललं ठगीच काय चाललं, इथं कीर्तन सोडून काय नाही चाललं, तू गप्प बस. विठ्ठल विठ्ठल. त्या माध्यमातून गोड शूटिंग सुद्धा करताय. मला वाटतं जागर भक्तीचा अतिशय गोड युट्यूब चॅनल आहे, त्यांनाही मनापासून धन्यवाद. आणि कीर्तनाला प्रारंभ. बघा, कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला बघू श्री तुकोबरायचा आहे. तुकोबाराय असं सांगता, आमच्या जीवनामध्ये आता आमचे सगळे दुःख दूर झाले, सगळीकडे आनंदमय वातावरण झालं, कारण रामराज्य झालं. आपल्याला फक्त एवढंच बघायचंय, रामराज्य झालं आणि अजून रामराज्य होण्याकरता काय करावं लागेल एवढ्यावरती थांबायचंय. बघा, आपल्या जीवनामध्ये आज खऱ्या अर्थानं मी बोलून गेलो, सुवर्ण अक्षरामध्ये लिहावा असा क्षण आपण उपभोगतोय. कारण बघा, पाचशे वर्षापासून अरे आमचे रामप्रभू चौदा वर्ष वनवासामध्ये गेले, चौदा वर्षांना परत आल्याच्या नंतर आम्ही गुढ्या उभरतोय, आम्ही घरामध्ये घरासमोर सडे काढतोय, रांगोळ्या काढतोय, इतका आनंद आम्ही साजरा केला. पण तब्बल पाचशे वर्षानंतर जगाचा मालक परत आपल्यामध्ये विराजमान होतोय. तुम्हाला सांगू, आजपर्यंत आमचा जगाचा मालक तुम्हाला मला घर देणारा, पण त्याला स्वतःच घर नव्हतं. बघा, खऱ्या अर्थानं आज आपल्या जीवनामध्ये अतिशय सुवर्ण क्षण आहे, आपण भाग्यवान आहे. आपल्याला पुढच्या पिढीला सांगता येईल का हो तुम्ही काय बघितलं, तर आपल्याला सांगता येईल आम्ही राम मंदिराची सुरुवात बघितली आणि राम मंदिराचा कळस बघितला. कारण ते भाग्य बऱ्याच जणांच्या जीवनामध्ये नाही उपभोगता आलं. बघा तुम्ही, बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये जर आपल्याला देवानं नेलं असतं, आपण हा क्षण बघू शकलो असतो नाही. देवानं आपल्याला ठेवलं, आपलं काहीतरी अनेक जन्माचं पुण्य असेल. या राम मंदिरासाठी अनेकाच्या आहुत्या गेलेल्या. दादा, राम मंदिर म्हणजे सामान्य गोष्ट नाही. बघा, ती बाबरी मस्जिद पाडताना सुद्धा अनेक जणांच्या आहुत्या त्या बाबरी मस्जिदीमध्ये गेलेल्या आहे. माझ्या राम प्रभूचा यज्ञ धडाडून पेटण्याकरता अनेकांच्या प्राणाच्या आहुत्या गेल्या. ते मला माझे राम लल्ला त्या ठिकाणी आज विराजमान आहे. बघा, एवढं सोपं नाही मारा. अनेक महात्मे, अनेक ऋषीमुनी आपण बघितले. तिथं जर अयोध्या क्षेत्रामध्ये आपण गेलं ना, तिथल्या परिसरामधले साधू, बरेच साधू चप्पल घालत नसायचे. बऱ्याच साधून उपवास धरला होता, अन्न ग्रहण करत नव्हते, फक्त फळ ग्रहण करायचे. त्यांना विचारलं ना, बाबा तुम्ही चप्पल का घालत नाही, तुम्ही उपवास का धरला? तर म्हणाला ते सांगता, अरे बघा, आमच्या जगाच्या मालकाला जर घर नसेल, आम्हाला जो चप्पल देतोय त्या जगाच्या मालकाला जर घर नसेल तर आम्ही काय चप्पल घालावी? जोपर्यंत राम मंदिर होत नाही ना तोपर्यंत चप्पल घालणार नाही, तोपर्यंत अन्न ग्रहण करणार नाही. पण एवढं त्यागाचं जीवन जगून सुद्धा बरेच त्यातले महात्मे सुद्धा आज बघायला नाहीये, आपण बघायला आपल्या अनेक जन्माचं पुण्य असेल. विठ्ठल विठ्ठल.
सामान्य क्षण नाही, हा फार मोठा क्षण आहे. याचं कारण असेल बघा, आपण सामान्य मनुष्य आहे, बरोबर आहे का नाही? आपलं काका, आपल्या एखाद्या सामान्य मनुष्याचा विवाह झाला ना, विवाह झाल्याच्या नंतर अंकुश महाराज आपण घरी आलो आणि एखाद्या दोन महिन्यात त्या नवीन पत्नीला आपण दुसऱ्या रूम मध्ये कुठेतरी न्या, त्यावेळेला ती मला दोन महिन्यानं तरी एक महिन्यानं दोन महिन्यानं आपल्याला विचारेल, माझ्या हक्काचं घर कुठे आहे तेवढं दाखवा. आपली सामान्याची पत्नी तरी हक्काचं घर विचारते, जगाची मालकी नाही, पण तरी सुद्धा तिलाही बी आणि राम प्रभूला सुद्धा स्वतःचं घर भेटत नाही, कुठे मध्ये राहावं लागतं. आज माझ्या रामाला स्वतःचं घर प्राप्त होतंय. आपल्या
देव बैसले सिंहासनी सिंहासनी, देव बैसले सिंहासनी,
ही सुद्धा राममय झाली महाराज. बघा, एखाद्याला जर अयोध्येला जाणं आज शक्य नसेल ना, तर अयोध्येकडून येणारी हवा जरी बघितली तिला नमस्कार केला तर तिच्यामध्ये सुद्धा माझा राम प्रभू आहे. आणि आता इथून पुढे, आतापर्यंत बाबा बनाएंगे मंदिर गाणं म्हणायला सुद्धा बंदी होती, आता आम्ही ते गाणं तर म्हणू शकतो, आनंदानं नाचू सुद्धा शकतो. आता प्रत्येक घरामध्ये एकच जय जयकार होणार.
हर घर में ही एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले.
हर घर में अब एक ही नाम जय श्री राम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. जय श्री राम, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले.
जय श्री राम,
जिकडे तिकडे जय जयकार चालणार, याचं कारण आहे सिंहासन हो गया तैयार, पधारो श्री राम दरबार, सिंहासन हो गया तैयार, पधारो श्री राम दरबार। सिंहासन हो गया तैयार, पधारो अयोध्या कर रहे इंतजार, अयोध्या कर रहे इंतजार, पधारो श्री राम, पधारो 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 श्री राम दरबार, सिंहासन हो गया तैयार, पधारो श्री राम दरबार।
हो गया तैयार, पधारो श्री राम
महाराज म्हणतात आता जिकडं तिकडं राम प्रभूचा जय जयकार, कारण सिंहासनावरती माझा जगाचा मालक त्या ठिकाणी बसलेला आहे. म्हणून आता आमच्या जीवनामध्ये आनंद आहे. आता मला वाटतं रामराज्य झालं. अजून रामराज्य होण्याकरता काय करावं लागेल? नुसतं रामप्रभू तिथं विराजमान झाले म्हणून म्हणून चालणार नाही का रामराज्य झालं. रामराज्य होण्याकरता काय करावं लागेल? ज्या दिवशी भावाभावातलं वैर संपेल त्या दिवशी समजायचं रामराज्य झालं. तू म्हणशील महाराज काय करायचं आहे मला रामायणाशी? रामायणासारखा पवित्र ग्रंथ या जगताच्या पाठीवरती कुठंच नाही महाराज. रामायण किती पवित्र आहे माहिती आहे का? बघा, एक भगवान परमात्मा मानव रूपामध्ये अवताराला येतो आणि मानव रूपामध्ये अवतार घेऊन सांगतो, आपण मानव असेल तर आपल्याला देव सुद्धा होता येतं, आपल्याला सुद्धा संत सुद्धा होता येतं, आणि आपल्या जीवनामध्ये कुटुंब सांभाळून सुद्धा देवपदाला पोहोचता येतं. हे शिकवणार म्हणजे रामायण आहे. रामायण काळाला महाराज बघा, ज्याला रामामधला योद्धा कळाला तो कुंतीचा अर्जुन झाला, ज्याला रामामधला योद्धा कळाला तो कुंतीचा अर्जुन झाला, आणि ज्याला रामामधला देव कळाला तो अंजनीचा हनुमंत झाला. म्हणून बघा आपल्या जीवनामध्ये हे रामायण, ज्या दिवशी भावा भावातलं वैर संपेल. आणि रामायण काय शिकवतं, किती पवित्र आहे रामायण बघा तुम्ही. आपल्या जीवनामध्ये आज हितभर भांडा बांधासाठी आपण कोर्टामध्ये जातो आणि भावावरती खटले दाखले करतो. पण बघा रामायण किती पवित्र आहे माहिती आहे का? रामप्रभूच्या जीवनामधला प्रसंग आहे. एकदा प्रसंग असा निर्माण झाला, काय झालं माहितीये का? ज्या वेळेला रामप्रभून त्या ठिकाणी जनक राजानं पण मांडला होता, हा धनुष्य जो उचले त्याच्या जीवनामध्ये माझी मुलगी जानकी अर्थात सीताई सोबत त्या ठिकाणी त्याचा विवाह लावून देईल म्हटले. म्हणून त्या ठिकाणी अनेक जण तिथं येत आहेत. तिथं अनेक ऋषीमुनी सुद्धा आहे, बरेच देव देवता आहे, बरेच बरेच काही तरुण आहे, काही म्हातारे सुद्धा आहे, बरेच ऋषीमुनीला सुद्धा. कारण जगाची मालकीण होती सीताई साहेब, इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती महाराज, काय त्यांच्या सौंदर्याचं वर्णन करावं. आणि म्हणून त्या ठिकाणी सगळ्याला प्रत्येकाला वाटायचं, त्या ठिकाणी साधूला बरेच साधू संन्याशी म्हटले चला आपल्या लग्न करायचं. काही काही ते निघाले, बरं तरुण निघाले महाराज, यात विषय नाही. काही काहीच्या आजा आजा काट्या आलायच्या त्या म्हणले.
नाही नाही आपल्याला लागत. म्हणलं काय काय म्हणायचे, बाबा तुम्हाला तर ते तुमची टेकायची काठी उचला ना तुम्ही काय, नाही नाही लागला लागला नंबर होय घरी नाही का, अवघड आहे. बरेच जण प्रयत्न करताय, अनेक जणांचे प्रयत्न निष्फळ होत आहे. पण त्यामध्ये रावण रावण उठला मारा. रावणाला वाटलं कोणच उचललं नाही, आपण मी मी उचलणार. ते म्हणले हे काम मी करतो, वाजवा टाळ्या. म्हणले अरे उचल तर खरी. रावण गेलं, म्हणले हे आपणच उचलणार, मी उचलणार, हा मीच तुला उचलून देणार नाही. झाला सर रावण तिथं गेला आणि गेल्याच्या नंतर ते धनुष्य उचलायला लागला. उचलायला लागल्याच्या नंतर असं अर्ध थोडस उचललं आणि अर्ध उचलल्याच्या नंतर म्हणजे इतकं त्याला इतकं अर्धच उचलल्यानंतर इतकं जड लागलं, पण मागून हवा जायला लागली. तरी ते म्हणतो वाजवा टाळ्या, वाजवा वाजवा. बाकीचे म्हणले पूर्ण उचल, गुलाल उधळल्याशिवाय नसतं हे करायचं. नाही नाही वाजवा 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 म्हणतो, उचललं उचललं इथपर्यंत आलं, घेतलं बोखटी पडून. हा मग त्या वेळेला जनक राजा म्हणताय, अरे इथं कोणी क्षत्रिय शिल्लक राहिला नाही का? जनक राजाला वाटतंय हा पण मांडून मी माझ्या जीवनामध्ये चुकी तर केली नाही ना, माझ्या मुलीच्या जीवनामध्ये तसं तर राहावं लागणार नाही ना, इथं क्षत्रिय शिल्लक नाही का? लक्ष्मणजी म्हणता असं काय बोलता, माझा दादा आहे. हनुमंता त्या ठिकाणी रामप्रभून ते धनुष्य उचललं. सीताई साहेबाचं रामप्रभूचा विवाह होतोय. जनकाला चार मुली आहे आणि तसं दशरथाला सुद्धा चार मुलं आहे. त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्याच्या नंतर आता घरी आले. घरी आल्याच्या नंतर थोडासा कालावधी लोटला. पण रामायणामध्ये असं वर्णन आहे, एकदा काय झालं, राजा दशरथाचा मुकुट हलला. मुकुट हल्ल्याच्या नंतर तो मुकुट बरोबर करण्याकरता राजा दशरथ आरशासमोर गेला. तो मुकुट बरोबर करता करता राजाला आपला चेहरा दिसला, आपलं डोकं दिसलं आणि त्याच्यामध्ये राजा दशरथाला आपला एक केस पांढरा झालेला दिसला. राजा दशरथ म्हणतोय आता आपले रिटायरमेंटची वेळ आली, आपण पोराच्या ताब्यात राज्य दिलं पाहिजे. फक्त काय झालं होतं बाबा, एक केस पांढरा झाला तो पोराच्या ताब्यात काका द्यायला निघाला. इकडे आपले आखे ढवळे होत्या, पोराच्या ताब्यात नाही देत ते काय करीत, पण पोराच्या ताब्यात नाही देत. तुमचंही बरोबर आहे, तुम्ही जर पोराच्या ताब्यात आता दिलं तर तुमची अंगठी उद्याच गायब.